चांगभलं जोतिबा डोंगर गुलालानं न्हाऊन निघाला. यात्रेचा आज मुख्य दिवस. आतापर्यंत 8 लाख भाविक दाखल. दख्खनचा राजा ज्योतिबा देवाच्या चैत्र यात्रेचा आजचा मुख्य दिवस आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या कोल्हापूरच्या ज्योतिबाच्या दर्शनाला लाखो भाविक ज्योतिबा डोंगरावर दाखल झाले आहेत. चांगभल्याच्या गजरात आणि गुलालाची मुक्त उधळण करत मानाच्या सासनकाठ्या दाखल होत आहेत. 3 दिवस चालणाऱ्या चैत्र यात्रेचा आजचा मुख्य दिवस असून ज्योतिबा मंदिरात पहाटे 3 पासून धार्मिक विधी सोहळ्यास प्रारंभ झाला आहे. केवळ महाराष्ट्रातून नाही तर दक्षिण भारतातून सुमारे 7 ते 8 लाख भाविक ज्योतिबा डोंगरावर दाखल झाले आहेत. मानाच्या सासनकाठीचं पूजन झाल्यानंतर संध्याकाळी पालखी सोहळा पार पडणार आहे. यंदा पाऊसमान चांगलं व्हावं, रोगराई येऊ नये असं साकडं भाविकांनी ज्योतिबांना घातलं आहे. महाराष्ट्र, कर्नाटकासह बाजूच्या राज्यातून भाविक कोल्हापुरात दाखल झाले आहेत. आज ज्योतिबाच्या नावानं चांगभलं या गजरात ज्योतिबाची यात्रा पार पडत आहे. यासाठी आतापर्यंत तब्बल 8 लाख भाविक ज्योतिबा डोंगरावर उपस्थित झाले आहेत. यात्रा सुरक्षितपणे पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने जय्यत तयारी केली आहे. ज्योतिबा मंदिरात येऊन तोफेच्या सलामीने रात्री 10 वाजता पालखी सोहळ्याची सांगता होईल. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.